उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातील पांझरा नदी परिसरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आणि धुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यासाठी नव्याने तयार केलेला कॉन्क्रीट रस्ता विनापरवानगी फोडण्याचा गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित अधिकाऱ्यावर आणि ठेकेदारावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
म्हणजे एक नकाशा असतो, त्या नकाशाप्रमाणे काम करावं लागतं. त्या नकाशाच्या बाहेर गेलं म्हणजे ते इलिगल झालं. तुम्ही त्याच्याकडनं बार चार्ट मागवा की बुवा स्थळदर्शक नकाशा द्या आम्हाला की तुला, आणि शिवाय तुला लाईन आउट कोणी दिलेली आहे ते सांगा. च्या वतीने धुळे शहरामध्ये निकृष्ट कामांचा भंडाफोड केला जात आहे आणि त्याच माध्यमातून सावरकर पुतळ्या समोर जो रस्ता आहे चौपाटीजवळचा, तो निकृष्ट रस्ता दोन कोटी रुपये खर्चून करण्यात आला दोन महिन्यापूर्वीच. परंतु त्या रस्त्याची खडी बाहेर निघायला लागली. रस्ता अत्यंत निकृष्ट होता, खड्डे पडू लागले, भेगा पडू लागल्या आणि शिवसेनेने त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. त्या आंदोलनाला घाबरून महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी एक कट रचला. तो असा की जलतरण तलाव याची अतिक्रमण काढण्याचं मान्य हायकोर्टाने आदेश काढले आहेत. आता ते जर जलतरण तलाव काढला असता तर त्या ठिकाणून आपल्याला ड्रेनेज पाईपलाईन घेता आली असती, परंतु ड्रेनेज पाईपलाईन ही नदी पात्र खोदून त्यामध्ये पाट पाटबंधारे विभागाची कुठलीही परवानगी न घेता ती खोदण्यात आली आणि परत ती वर चढून हा जो दोन कोटीचा रस्ता होता हा पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आला. त्या ठिकाणी मोठी चारी खोदण्यात आली, जेणेकरून त्या निकृष्ट रस्त्याच्या कामकाजाची चौकशी होऊ नये. ते पाप झाकण्यासाठी तो रस्ता खोदला. महानगरपालिकेने धुळेकरांचे दोन कोटी पाण्यात घातले आणि ती पाईपलाईन परत वर आणून त्या ठिकाणी बुजवण्यात आली. आमची तक्रार अशी आहे की भारतीय आपला सध्या जे बी एन एस एस जे कायदे आहेत, भारतीय नागरिक न्याय संहिता, त्याच्या अनुसार कलम चारशे तीस चारशे एकतीस प्रमाणे हा गुन्हा आहे. अशा प्रकारे आपण कुठलेही नदीपात्र खोदू शकत नाही, कुठलाही रस्ता अडवू शकत नाही, तोडू शकत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पोलिसांकडे आलो होतो की त्या ठेकेदार आणि महापालिका आयुक्त आणि जीवन प्राधिकरण यांची यांच्या संगनमताने हा गुन्हा घडलेला आहे आणि म्हणून त्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार दाखल करण्याकरता आलो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.